कोणाला नाही तर काळजीच नाही राहिली बरं माझी.
स्वतः लय तोरात गेली ती, मग आता काय अशी चालत चालली?
अरे भाऊ येतोय घ्यायला, अजून आला नाही.
अरे तुला कुणीच घ्यायला येणार नाही, तुला चलतच जावं लागेल असंच.
का?
काय म्हणजे तू आहेच तशी.
आता त्याचा आणि याचा काय संबंध?
बरं जाऊन दे. परत जाणार आहे का माघारी का आता इथं थांबणार आहे गावाकडं?
नाही, आले होते 2 दिवसासाठी, संडे सुट्टी त्यामुळे आले होते.
फोन तर करायचं ना आल्यावर.
अरे हो, ते मोबाईल नवीन घेतला ना त्यामुळं नंबरच नाही राहिला.
हो का?
हो.
तर आमचा नंबर काय तुम्हाला पाहिजेच नसत्यानं.
नाही असं काही नाही,
मग कसं आहे?
पण जाऊ दे. काय म्हणतो मग, तू कुठं तिकडे चाललाय काय मळ्यात?
हो चाललोय, घरीच चाललोय.
मग मला येऊ दे ना घरापर्यंत.
काय अरे तुझी लायकी घरापर्यंत यायची? गाडी कितीची माहिती की? हा बघितली कधी सपनात?
अरे पण फक्त घरापर्यंत ये बोलले ना, येऊ दे ना बोलले.
नाही बाबा अजिबात नाही, गाडी फिडी नाही.
का?
चल चलत जा जायचं असलं तर.
का बरं असं?
का बरं असं म्हणजे तो मला सोडून दिलं नसतं तर ही गोष्ट झाली असती का?
अरे तुला,
लय लय पुण्याला जायचं शिकायला, हे करायचं आणि ती करायचं.
अरे मग मला शिकायचंच होतं, बाकीचं राहिलेलं.
लग्न झालं का मी शिकवणार नव्हतो काय?
तुला माहिती ना मला शिक्षण मला पूर्ण झाल्याशिवाय लग्नच नाही करायचं.
अरे पण मी तवर थांबाय तयार होतो, तो तर डायरेक्ट माझा विषयच कट करून टाकला. अजून काय आहे का नाही लक्षात आहे का लक्षात?
अरे झालं ते झालं, दे ना सोडून आता.
सोडून द्यायचं का असतं का? हा चांगलं म्हणतो तू लग्न कर लग्न कर लग्न कर.
जाऊ दे आता.
काय जाऊन दे.
आता तसं पण मी आता सगळं काही विसरून गेलेली.
हा आता भेटलं असेल ना कोणतरी चांगलं शहरातलं शिकलेलं.
असं काही नाही.
आमची कुठं तुम्हाला तर आठवण आहे, गरज राहिले नाही. चल तुझ्या आजूका तयारी असली ना, 10 एकराचा डाळिंबाचा बाग आहे, चल डाळिंब चारतो तुला, चल ना.
आता झालंय ना तुझं लग्न?
मग म्हणते की लग्न झाल्यावर काय प्रॉब्लेम आहे तेव्हा?
येड आहे का रे तू?
अरे मला प्रॉब्लेम नाही, तुला काय प्रॉब्लेम आहे?
बावळट आहे का रे तू? तिला बायको आहे ना घरी, तिला सांभाळ पहिलं, पहिलं स्वतःचं घर बघ.
तिला सांभाळतोय आणि तुला पण सांभाळतो. चल.
काही गरज नाही, मलाच नको असे लोक
काय अशी नको?
म्हणजे दुसरीकडे तोंड मारतात.
अरे तुला माहिती आहे का, अरे रस्त्यात नुसता गावतागत पैसा आहे, चल राहण्यासारखं ठेवतो तुला.
पैसे पाहून नाही मी तुझ्या मागे यायला ईडी.
आणि पहिलं काय बघून आलं ते मागे?
हा लय पैसा होता तुझ्याकडे तेव्हा.
मग काय होतं तेव्हा पण सोन्याच्या ताटा जेवत होतो माहिती आहे का?
हा का?
चल तुला चांदीच्या.
नको नको, मला काहीच देऊ नको, तू तुझ्या बायकोला दे, ती बिचारी तेवढी खुश होईल.
अरे लई असं बँकेत डिगोरा पडलाय, तिला एकटीला कवर ही करू, तू पण चल रानात एखादी खोली बांधतो तिथं राहू आपण दोघं.
नको नको, त्या खुली बिली बांधून तूच राहा बाबा, मला नाही तेवढा टाईम, कळलं?
काय शिकून फिकून नोकरी करून किती 30-40 हजार पगार पडायचा नाही.
पडू दे ना मग, माझं स्वतःचं कमायचं राहीन तो.
अरे पण इथं पण स्वतःच कामायचं राहील ना. मशीनचं गाय ते मशीनचं आणि गायांचं शेण आहेत ना 50,000च होते दर महिन्याला, त्याचं पैसे तूच घे, शेण काढायचं आणि पैसे घ्यायचं.
हो नको नको, तिकडे तुझ्या बायकोला सांग काम करायला आणि तिला सांग पैसे घ्यायला, कळलं?
चल बस गाडी.
काही गरज नाही, मी जाईन, येईन माझा भाऊ.
तुझा भाऊ बिकून येणार नाही, पाऊस आलाय, बिच्चीन आजारी पडचीन. तुझी काळजी आता आम्हालाच आहे शेवटी.
जा, मग भाऊ येतोय मागून.
चल म्हणे.
अरे नाही यायचं मला, तू जाई ना.
पण चल तुझ्या घरी सोडतो.
काय गरज नाही, माझ्या पायी पायी जाईन, नाही आला तर तू.
चल ना.
जाणार आहे, तुला सांगितलं ना एकदा जा म्हणून.
चल की.
एकदा सांगितलं ना जा, कळत नाही का तुला?
जाऊन दे, जा कोणाच्या गाड्या जायचं त्याच्या, चाललो मी.
हा जा.
तुला बघून गाडी झटका मारती या.